फायनली बबलीच्या गुळपोळ्या झालेल्या आहेत. गुळपोळ्या करून झाल्यात आणि हे आमचं डबरूला तर अजून जागच आहे. बबलीची तयारी चालू आहे उद्याची. आम्हाला पहाटे पहाटे निघायचंय. सोन्या डाराडूर झोपलाय तिकडे, घोरतोय. 1:30 वाजलेत, आम्हाला निघायचंय सकाळी 6:30ला. तुम्ही कधी झोपणार? होय
मुंबई.
पाहिजे. चला वरती झोपायला चला. हा द्यायचं चला. बबली कधी झोपणार?
चला लगेच.
लगेच. ए चला चला पटकन. बघू तू मेहंदीचं काय केलं.
हम्म? पुसून टाकलं.
अयो किती प्रेमाने काढलेली ग तिने. नेल पण छान आहे.
त्याच्यात ते टाकणार आहे.
हम्म.
बबली मी तुला दाखवायचं राहिले माझ्याकडे काय आहे ते ज्वेलरी.
काय? हो दाखव.
ते खेळायचं नसतं बाप्पाचं.
खेळायचं नाही ते द्यायचं देवबाप्पाचं. पोरगी सासरी चालली की आईची काळजी कशी असते.
ठेवा.
हे पाय, हे राहील ते राहील, सॉक्स घे, हे घे, ते घे, सगळं सांगतायत तिला.
हे राहील.
हा ते हे आहेत ना ओटी भरण.
हम्म.
ते द्यायला छान केलंय, हे मस्त केलं हो तुम्ही.
आता मी हे पप्पांची आयडिया.
वा वा मस्त, खूप सुंदर केलंय, छान केलंय. पीस वगैरे आता तिला ते बुत हे सोडायला ना, भाकरी सोडायला ते हे झाकून ठेवा.
हम्म.
कसा झोपलाय, दमून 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 झोपलाय. बबली बबली खुश आहे, नवरा बबलीचा घेऊन आलाय छान छान. बघू दाखव रसगुल्ला, इकडे डिंक लाडू.
दाखव ना खोलून.
मग अशीच पिलूला पिलूला उठल्या उठल्या हे करायला पाहिजे होतं. दाखव रे जरा. प्रेम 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 प्रेम, असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या, वर्षभरच नको नवीन नवीन. <laughs> नाही तर म्हणल तू नंतर.
झालं मग तर.
बाई बबले, ह्या साड्या तुला दाखवायला काढल्या म्हणून नशीब मला हे कळलं. अपर्णानं ब्लाऊज घातलेला. किती यार वैताग काढता काढता वैताग आलाय.
दे, मी उसवत बसते.
हे मला उसवायलाच ये नाही. हे इतकी बारीक टीप आहे ना, हे इतकं मी ओढून ओढून काढले अक्षरशः, इतकं बारीक आहे की निघणं सुद्धा ते.
दे दे दे. होय, मी ह्याच्यातच ठेवत होते. कुठे असणार साडी?
2:21.
हा बाबली 6:30ला निघायचंय आपल्याला इकडून, कळतंय का तुला?
2 वाजून 21 मिनिटं. नाही, मी माझ्या गाडीत बसणार.
गाडीत झोप.
मी गाडीत बसणार.
गाडीत झोपू पण तरी हा सेट घालू ना, बघू सूट झाला तर चेक करते.
हम्म.
चला उद्या लग्न आहे, लग्न फ्रेश दिसलं पाहिजे, लोक लवकर झोपत्यात.
ते लावू की मग काय फेशियल विषय.
<laughs> नाही फेशियल आम्ही किती लावलं तरी आमचे परमनंट कलर आहे ते, हे बदलत नाहीत. सोन्या बाहेर झोपलेत. रसगुल्ला त्याला पण खायचं होत आहे ना,
हो, ते पोस्ट पोस्ट टाकू आपण.
तर आपण खाऊन घेऊ, आपण खाऊन घेऊ. पोस्ट टाकू डायरेक्ट रसगुल्ल्याची.
पोस्ट टाकू आणि घ्या खाऊन तिथूनच.
त्या खाऊन टिपच ना इतकी पक्की मारली की काय ते निघता निघना. नशीब नशीब बबलीला साडी दाख. बबले thank you, नशीब आत्ता बघितलं मी.
नो मेन्शन.
उद्या माझे खरंच खूप घाणेरडा मूड झाला असता लग्नात, कधी मी ते केलं असतं, मी साडीच घातली नसती, दुसरी म्हणली असते, दुसरी आण गुड्डी ती घालून ये, नाहीतर ड्रेस घालून जाते मी. पण हा कुठं नसता केला. पण नाही गो, पिलीच्या ड्रेसपासून मॅचिंग केलंय सगळं मी,
ज्वेलरी पासून सगळं मॅचिंग.
ज्वेलरीपासून. हा ना, बबले, तू पोस्टर टाकणार आहे का खायला पण देणार आहेस?
थांब की अगं, पोस्टात टाकू दे की.
काय बघू, बघू काय करते बघू.
थांब की, पोस्टला बघ.
सुख सुख. लास्ट म्हणून चौथा रसगुल्ला आहे, चौथा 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 आहे बबले, चौथा.
लास्ट. फक्त चौथा आहे.
फक्त काका काकू बिचाऱ्या माझ्या ब्लाऊजचं बसलेत करत.
फक्त.
म्हणून तर तुला खायला मिळालं.
<laughs> म्हणतं खायला भेटलं. अहो बाया, काय काय तुला, काय ग तुला झोप येतच आहे.
रसगुल्ला.
Good morning Sonu.
Good morning.
हा, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी प्रगती आणि ही माझी मुलगी शरण्या. <laughs> तर आज आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे आम्ही जाणार आहोत आमच्या अर्पिता मावच्या आणि ओमकार काकाच्या लग्नाला. म्हणून आज आमचा दौरा असा सासवड विसवड मार्गे बारामतीला जाणार आहे, सोहन मामाच्या आणि बबली मावच्या गाडीमध्ये. <laughs> म्हणून आम्ही 6ला उठलोय, नाहीतर आम्ही रोज 8ला 9ला उठतो. किती वाजलेत? किती वाजलेत पण? 9:45 नाही वाजले. विचार बरं आईला किती वाजलेत?
आई, किती वाजलेत? किती वाजलेत?
किती वाजलेत?
मला घड्याळ नाही समजत का?
अय्यो, किती वाजलेत? किती वाजलेत? किती वाजलेत? किती वाजलेत? किती वाजलेत? किती वाजलेत? इथं मोबाईल 6:30 वाजलेत आणि आम्ही ॲज पर सोहन दादाच इन्स्ट्रक्शन आम्ही 6:30ला इथून निघणार होतो. <laughs> सोहन दादा झोपलाय अजून. <laughs> जा उठव त्याला, उठ म्हणा, उठ. जायचं होतं ना म्हणा आपल्याला. काकू काहीतरी नाश्ता करतात, बबली आंघोळीला गेली आणि सोन्या झोपलाय अजून. कसं छान दिसतंय आपण. बघ ना यार, नेमकं सणासुदीलाच काहीतरी होतंय बघ. कशी पिंपल आली. ए 3:45 बाद झाला, 6:30ला निघायचं होतं. तुला काही वाटतं का नाही? 7 वाजले हिथंच अजून तू. आवर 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 पटकन आवर.
झोपेतनं उठले 8 वाजता.
शहाणा.
केस.
कसली भारी दिसतीये, मस्त. साडी पण लय सुंदर आहे. आईचं प्रेम नाही, असू दे, <laughs>
अंधारात अंधारात थांब की, दाखवते काय?
उजेड दाखवते की.
दाखव की उजेड दाखव. हा मस्त दिसते, गॉर्जस, माझ्यासारखीच. <laughs> खा पोहे काकू, तुम्हाला पण घ्या. तुम्ही परत आम्ही गेले की रडणार, मग तुम्ही खाणार नाही. या या या, चला आधी ते या या या, काय नाही, हॅपीली.
आधी ठरव. रडणार.
म्हणजे एवढं ही चमकी लावली तोंडाला.
ए अरे चमकते ती, चमकते, नवीन ग्लो आहे नवरीचा तो.
चमकी लागली होती रिॲक्शन
टाकून नाही म्हणून काय
ए नवरीचा नवीन ग्लो आहे तो.
रिॲक्शन दे,
बघ ना कसं.
रिॲक्शन दे.
वाव, असं कर ना. ओ माव, ओ my God, कसली सुंदर दिसतीस.
वा,
असं असं पडलं पडली.
<laughs> शरू कशी बघते, काय नाटकं चाललेत ना यांची, येडी लोक.
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे पटकन. मला दिलाय का?
<laughs> ए काढू नको,
आणि ही प्रगती पहिल्यांदा बबलीच्या घरी आलेली आहे.
पहिल्यांदा नाही रे, असं ही तर पहिल्यांदा. हा
हा.
तिचा मानपान चाललाय सगळा.
हा, ननंद आहे ना मी आता बबलीची. काकू दोन दोन रिलेशन जोडतायत, एकदा मला मुलगी म्हणतायत, आता नंदेसारखं एकदम. <laughs>
काल जेवण, आज साडी.
अयो हे
तुला हवा
काय म्हणायचं नाही घेऊ. चला आपण
पाय पडा.
लहान आशीर्वाद देते माझ्यासारखं.
ए चल आजीच्या पाय पड, चल.
चला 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 चला, ती पडते जाताना पडलीच असते. चला चला, पाया पडायचं असतं.
अय्यो.
चला.
दे शॅम्पू, शॅम्पू ए काय
काय काय काय काय म्हणताय, काय म्हणताय सोन्या?
काय नाही, काय नाही.
सोन्या काय काय सोन्या काय म्हणताय? मानपान. अरे दिली की वाटी दिली ना. हा तिळगुळ जावयाचं मानपान, हा टॉवेल टोपी.
तो म्हणतो अजून काय सोन्याची वाटी बिटी काय पाहिजे का?
सोन्याची वाटी दिली.
हे हे दिसतंय का? हे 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 बसेल का आपल्या घरात?
नाही दिसत.
नाही.
अं?
नाही ना, नका.
नाही नाही.
अरे भाऊ सोन्यासारखं आहे माझा, त्याला गरज नाही असल्या वस्तूंची.
आहे की नाही?
हा.
आणि हाव तर अजिबातच नाहीये, तो स्वतः स्वतः करू शकतो सगळ्या गोष्टी.
चल पटकन, चल चल चल.
ए चला चला गाडीत चला.
अरे मम्मी ही घाबरते कशी किडनॅप केले का?
असा का गोव्यातनं फिरून चालल्यासारखा चड्डीवरती चाललायस?
हे आता गोव्याला चाललंय.
<laughs> पॅन्ट बिंट काय आहे का नाही तुला?
नाही, तिथं गोव्यात कपडे घालत नाहीत.
चड्डीवर चाललाय बघ कसा.
चड्डी म्हणते बघ, आणि जेव्हा मम्मी घालते तेव्हा शर्ट आणि मी घालते चड्डी आहे का?
<laughs> चला बबली, झालं का रडून?
ऐसा चलता है क्या दुनिया?
अयो, that's so sweet वाली मोमेंट.
मेकअप जाईल.
<laughs> मेकअप जाईल. <laughs> जाऊ द्या, रडू नका, जावे लय भारी आहे तुमचा.
अरे झाला होय, झालो सकाळ सकाळी.
हा सकाळ सकाळी तुला नाही कळायचं, तुझी बायको येताना रडायला लागली की तिला डायलॉग मारा.
नाही बघितलंय, डायरेक्ट माझ्यावर म्हणतात.
जवळच इथं,
<laughs>
जवळच इथं. सकाळी घरी संध्याकाळी.
जाऊ द्या, रडू नका. चले बबली. <laughs> बबली काय राहिलंय? तू पण रडते का हळूच तिकडं?
नाही.
लपवते का अश्रू?
नाही बघ.
अश्रू तरी पण दिसतायत अगं हळूच. चला चला चला, छान दिसतेस.
चला आवरलं.
चल गुंड्या, गुंडा पण छान दिसतोय. चल, किती छान. काय आहे त्याच्यात? टाका, कोण पण घेऊन चाला. चला कौतुक कुठल्या गोष्टींचं आहे बघ की, छोटे छोटे. मस्त केलं रे, मस्त आहे घर.
कुठे काय म्हणते?
रडतीये, गळ्यात पडून रडणार आहे ती, जा गळ्यात पडून रडणार आहे.
काय
कडे घे.
पकड घे.
जा बाबा.
पैशांचा नाद नाही.
पैशांचा लाड नाही. आम्ही निवांत तुमच्या घरी येतो म्हणावं.
ऑनलाईन पाठव ना.
नाही, निवांत येतो म्हणावं तुमच्या घरी.
ऑनलाईन पाठव.
अगं तुझी बॅग कशात तरी टाक ना यांच्या ह्याच्यात.
तुमच्या घरी निवांत येतो सांग.
काय एक्स्ट्रा बॅग वाढली काय?
नको म्हणायचं,
मला नाही माहिती काय तू याला काय
नको म्हणायचं.
एकच ती वाढली.
तिला देणार नाही.
हा म्हणजे शिवनी.
ए, याला काय ती बॅग घे, बॅग बॅग घे, बॅग घे ना ती.
पण या या बाहेर या, बाहेर या. कोण तू घे की, तुला कशाला आणलाय?
कुठे मराठला हा घेणार आहे.
तू घे तुझ्या बायकोची, तुझी आता ती.
हा, मग
काय त्याचा संबंध आहे रे वागवायचा?
काय पण त्यांनी सगळे कपडे भरून टाकले.
आमची जिम्मेदारी तुमच्यावर टाकली आम्ही.
हा नाही नाही, हमारा बोझ आपके घर.
हा, हमारा बोझ आपके घर.
बोल म्हणतो हो तुला.
बबले थोडं रडकी, कसा इमोशनल व्हायचा माझा व्लॉग. तू रडकी थोडं. बबले तू रडल्याशिवाय कसा इमोशनल होणार?
गप्प उगाच नको हे करू.
चल बबली बघ, बबली माझ्यापेक्षा गोरी झाली.
आहेच.
नाही नाही, सेमच दिसतोय यार.
भाई साहब. अरे
हो माझ्या गुंडलं काय तिकडं. चला चला चला. हेच इथं साधना करा, काही घोड्यावरच आहे हा अजून पण. लग्न झालंय तरी. नाही मला लग्नाला जायचंय. हा देव बाप्पा येतो.
अरे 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 किती रडते.
छान वाटलं तुम्हाला भेटून. काय काळजी करू नका, लय खुशी ती. आणि इथंच पुण्यात येणार आहे परत.
येत जा, येत जा.
हो नक्की येत जाईल, येत जाईल.
अरे अरे
जाऊ दे तिला, जाऊ द्या, मी आहे, मी येत जाईल. <laughs> बबले चालेल ना?
अरे
I am replacing you. Sonu छोटी मोठी अजून मोठी अजून मोठ्या. फायनली आम्ही अर्पिताच्या लग्नाला चाललोय. 2:30चं लग्न आहे आणि होप सो सोहन मला 12 पर्यंत तरी तिकडे पोहोचवेल, नाही तर अर्पिता अशी म्हणेल काय ग किती उशीर आली.
देखो ना, देखो ना.
चला बाय करा, बाय करा सगळ्यांना.
अरे बस की.
काय जीव चाललाय रे, काय जीव चाललाय तुझा?
चला का,
चालला का? ह्याला हसायलाच येतंय.
चला का,
चला. अरे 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 सावध
चला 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 बस. बाय बंटी,
बाय.
बाय करा,
चला येऊ
Happy
bye करा
रडू नका.
journey.
दादाला. Happy journey. पुढं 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 बबली, पुढं बबू इकडे बघले.
गप्प आहे.
आई कोण रडत होता आता असं का सोन्या? ए मूर्खा.
तुला कळेल तू नांदायला गेल्यावरती एखाद्या वेळेस.
हा.
हा मग कळेल तुला.
घरातून निघून 20 मिनिटं पण नाही झाले की लगेच ह्यांना वॉशरूमला जायचंय. कसं ह्यांना ट्रिपला फिरायला न्यायचं मला तुम्ही सांगा मित्रांनो. 20 मिनिटं पण नाही झाले, आता आम्ही खडकीवरून सॉरी भोसरीवरून निघालो आणि मी आता डेक्कन कॉलेज.
देव पावले का. एवढी ऍसिडिटी झाली आहे की उलट्या करून करून जाम झाले मी. भूक लागलीये. ए बबली काय मागवलंय? डोसा खातात. मला उलट करून करून नको नको झालंय.
व्हेज चीज ग्रिल सँडविच.
उलट झालं खूप बाहेर. मला खाऊच वाटत नाही आता. ज्यूसच प्यावं वाटतंय, पण परत टेन्शन येतं ज्यूस बाहेर आलं.
ज्यूस येतो बाहेर.
अरे का असं झालंय का? का बबली कधीच नाही ना असं का? स्पेशल मुमेंटलाच असं होतं.
बघू काय
पिंपल आलं यार.
मग शरू, आजच्या अन्नदाता कोण आहेत सकाळचे नाश्त्याचे? अन्नदाता कोण आहेत सकाळचे नाश्त्याचे आजचे?
आज आज कोण जेवायला घातलंय हे नाश्ता? कुणाकडे स्पॉन्सरशिप? कुणाकडे स्पॉन्सरशिप? कुणाकडे?
मम्माकडे. अरे वा वा वा.
मम्माकडे. पुंडलिक वरदा.
हा.
आमच्या मॅडमने आता फ्रंट सीट घेतली मामा सोबत. मामीला डायरेक्ट मागे उडन छू. मामा बाची पुढे बसणार. हवा
आता ठेव राहुल, ठेव.
बस. 10:30 वाजलेत आणि आम्ही अजून सासवड मध्येच आहे. 11ला आम्हाला पोहोचायचं होतं वडगावला, पण असो अडीचचं लग्न आहे, निवांत आहे मी. शिस्तीत एकदम हवेत जायचं. लेट पण थेट एंट्री. सोन्या, सोन्या उघड, सोन्या उघड, मी वकील तुझ्या अंगावर. सोन्या उघड. लय त्रास होतोय बाबा मला आज. एक तर रात्री झोपले उशिरा, सकाळी उठून पोहे चहा मच्छी खाल्ली का रात्री.
मच्छी का तुम्ही मच्छी का?
आता मला कस तरी होतंय, असं नरड्याला आल्यासारखं होतंय मला.
मम्मा तू
मम्मी जागीच होती, ऐकत होती काय बोलतोय आपण.
नाही नाही, आता जागी झालते ऍक्च्युली मी.
कशी झाली?
चांगली झोपली होती मी. हा सीताफळाचा विषय निघला, जागी झाले मी.
मी तिला म्हणलं सीताफळ आणतो, नाही म्हणते.
आमच्या सीताफळांना लय सीताफळ आलेली.
लहान म्हणलं नाही ना, म्हणते आमचे बाबा आहेत, म्हणते माझे बाबा आहेत.
मामाने असं सीट करून दिलंय, झोप की त्याच्यावर. आणि ते सीट बेल्ट काढलाय, पडशील तू त्याने ब्रेक बिक दाबलं तर. आता माझ्या बघ, आता माझ्या बघतोय, तुमची पोरं झाल्या मी बघेन.
आणि इथं आता इथं ना शरण्यानी ना गाडीमध्ये पूर्ण उलटी केली आणि त्या मॅडम आता साफ करायला लागल्यात गाडी.
असू दे, तुमची पोरं झाल्या पण आम्ही बघू.
आमची पोर अशी नाही बसणार.
काय थांबली आतो, चप्पल नाही पायात घ्या.
तिला तुझ्यापाशी बसवता माग.
येऊन बसलास का?
हे बघा पूर्ण सीट खराब केले, खाली खराब केले आणि मॅडमनी गाडी धुवून काढली चक्का आत माझी.
जाऊ दे रे, चांगलं वाटत नाही. तू काय मला म्हणलेला का कर, मी स्वतःहून. मामाची गाडी सगळी खराब केली ना, उलटी केली, आता खाली सगळी माती आणली, सोन्या गाडी सगळी खराब झाली.
दे 500 धुवाय
<laughs> त्याला काय देईल की.
धुवू आपण. हा आपल्या घरी काय भरपूर पाणी आपल्याकडे, काय टेन्शन नाही
काय नाही बाळा, काय नाही होते बरं.
तुमच्या दोघींना खरंच वाटते का ती गाडीचं टेन्शन घेतलंय तिने?
आपल्याला, पाण्याची कमी नाही. म्हणे
कोणाला नाही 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 नाही, तिला वाटत असणार आहे माहितीये का, घाण केल्यावर काही पण घाण खराब झालं ना ती जरा होते अशी की आता आपल्याला कोण ओरडते का काय म्हणून होत ना
तिने मग कशाला बळच सांगते गाडीचं टेन्शन घेणार? हा.
हो ना, बेड ला बाळा, चल
थोडं. खाली बस, खाली बस.
खाली बस, खाली बस, नाही तर परत होईल.
खाली बस, ब्रेक मार.
बिचारी पोरं कसली गुणाची आहेत, बॅगा बिगा घेऊन हेल्प करतायत. आम्ही आलोय सोहन दादाच्या घरी. तुम्ही बघितलेलं लग्नाच्या ब्लॉग मध्ये पण आम्ही आलतो इकडं.
एक साडी काढून निघाल.
हा बाबली, आईस्क्रीम दाता मी आहे, मी thank you म्हण की.
300 रुपये
कसले 300 रुपये?
नाही, 500 रुपये, 800, 800, 500 रुपये गाडीचे धुवायचे.
ए पै, घरी लय पाणी आपल्याकडे.
नाही नाही नाही,
टेन्शन आलेलं मला, कसं आवरू काय आवरू. सुरू पण आवरलेस ना? कशी दिसते? हे चांगली दिसते.
थोडं काळसर वाटतं पण छान आहे.
मी काहीच आहे. हा,
येतं नाही का?
thank you so much, thank you so much. छान वाटतंय. लय रेड रेड नाही झालं.
नाही.
शनू, शरू शरू शरू, हाय.
ये ना तू.
हा ये पुढं, मी नंतर येते पाठीमागून. ओके, नंतर येते ना मी.
नंतर नंतर तिला तिकडे बाहेर जायचंय.
तुम्ही पुढे जा, पुढे जा.
चला. कसं दिसतोय आम्ही? कसं दिसतोय?
मस्त.
छान ना?
वाव, चला घेऊन गेला आता.
चला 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 चला. अगं कसलं गोंडस दिसतंय तू. नजर काढू तुझी नजर. यार कार्यक्रम असला की का चेहरे असे ब्लॅक दिसतात सोन्या, कळतच नाही यार. नाही मरणाचं मेकअप बिकअप काय नाही केलं, पण असं ब्लॅकच दिसतंय.
मी तो गोरा दिसतो.
हा, असू दे, नाही, छान दिसत फोटो चांगले. माझ्याकडे फिल्टर आहेत, मी फोटो फिल्टर लावून काढेल आता जरी नाही लावला. कुठं निघालाय? कुठं निघालाय दौरा?
दावला आमचा निघालाय
कुठं?
लग्नाला अर्पिता मामच्या.
अर्पिता मावच्या. हा चला चला.
जरा मोठे ही कोण?
खूप मोठं आहे मम्माचं कॉलेज आहे हे.
हा.
मम्मा इथे होती, हे ग्राउंड आहे आमचं, तिकडे हॉस्टेल होतं. हा, हॉस्टेल म्हणजे इथं राहायला असतात जे शिकायला बाहेर येतात की नाही, शिकायला शिक्षण
हॉस्टेल म्हणजे काय? काय? शिकाय?
शिक्षण घ्यायला.
घ्यायला येतात की नाही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, तसं हे मम्माचं कॉलेज होतं.
तू कशाला शिक्षण घ्यायला?
शिक्षण म्हणजे काय?
मम्माचं कॉलेज आहे हे. किती दिवसांनी बघितलं कॉलेज. इथं आम्ही यायचो नाश्ता करायला. इथं एक चायनीज आहे, विकी चायनीज, तिथं पण आम्ही बसलेलो असायचो इथं चायनीज मध्ये.
बघितलंय. या मंदिरात, या मंदिरात आमची पहिली भेट,
पुढं हा ह्या मंदिरात पण, ह्या मंदिरातले आमच्या आम्ही आणि सोहन मामा इथं पहिल्यांदा भेटलेलो ह्या मंदिरात कॉलेजला असताना. आणि इथे आम्ही ह्याच्यात पण असायचो, इथं हॉटेलच्या इथे. का रे बर्थडे कृष्ण बन.
बर्थडे सेलिब्रेट करायला. जुन्या आठवणी आज वाटत नाहीत.
जुन्या आठवणी, जुन्या आठवणी. हा, कॉलेज लाईफ भारी होतं पण.
जवळपास 1:45 वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय शिवतीर्थ मंगल कार्यालय माळेगाव कारखान्याच्या इथे. अरे बापरे, इथला महाराजांचा पुतळ्याचं बहुतेक काम चालू दिसते, कारण इथे खूप मोठा पुतळा होता जो शोभा आहे याची. चला, गर्दी तर खूप दिसते, आज जाऊया. लग्नाचा ब्लॉग तुम्हाला बघायला नक्कीच लवकर भेटेल.